नमस्कार. लग्न हे कसं नातं आहे जे आयुष्यभर सोबत राहतं, पण या लांबच्या प्रवासात अनेकदा एक गोष्ट हळूहळू बदलायला लागते आणि ती म्हणजे नात्यातील जवळीक किंवा इंटिमसी. तर आज आपण तज्ज्ञांच्या मदतीने हेच समजून घेणार आहोत की लग्नानंतर इंटिमसीमध्ये नेमके का आणि काय बदल होतात. बघा, नात्याच्या सुरुवातीला जी एक प्रचंड ओढ असते ती काही वर्षांनी कमी होते असं अनेकांना वाटतं. जे नातं एकेकाळी इतकं सहज आणि सुंदर वाटत होतं, त्यातच नंतर एक प्रकारचा दुरावा का येतो? चला, याच अनुभवापासून आजच्या चर्चेला सुरुवात करूया. जर कोणाला वाटत असेल की हे फक्त आपल्याच बाबतीत घडतंय, तर तसं अजिबात नाहीये. दोन हजार अठरामध्ये इंडिया टुडेने एक सर्वेक्षण केलं होतं. त्यात असं दिसून आलं की अनेक जोडप्यांमध्ये लैंगिक संबंधांची जी फ्रिक्वेन्सी आहे ती कमी होतीये. म्हणजे ही काही वैयक्तिक समस्या नाही, तर एक मोठी सामाजिक गोष्ट आहे. मग प्रश्न हा आहे की असं का होतं आणि हे होणं खरंच अटळ आहे का? तज्ज्ञांच्या मते याचं उत्तर आपल्याला सेक्सच्या मूळ उद्देशाला पुन्हा एकदा नीट समजून घेतल्यावरच मिळेल. इतर प्राण्यांमध्ये आणि माणसामध्ये एक मोठा फरक आहे. प्राण्यांसाठी लैंगिक संबंध हे प्रामुख्याने प्रजननासाठी म्हणजे वंश वाढवण्यासाठी असतात, पण माणसांसाठी त्याचे दोन उद्देश आहेत. एकतर प्रजनन आणि दुसरा म्हणजे आनंद, समाधान आणि नातं घट्ट करण्यासाठी. आणि जेव्हा आपण हा दुसरा महत्त्वाचा उद्देश विसरून जातो, तेव्हा सेक्स हे एक कंटाळवाणं काम वाटू लागतं आणि मग नात्यात अनेक अडथळे यायला सुरुवात होते. आणि इथूनच एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न समोर येतो, ज्याबद्दल समाजात अनेक गैरसमज आहेत. तो म्हणजे यावर तज्ज्ञांचं मत एकदम स्पष्ट आहे. संमती म्हणजेच कन्सेंट हा काही तडजोडीचा विषय नाही. लग्न झालं म्हणजे लैंगिक संबंधांसाठी आपोआप परवानगी मिळाली असं अजिबात होत नाही. यातला आणखी एक मोठा अडथळा म्हणजे त्याग ही संकल्पना. आपल्याकडे असं मानलं जातं की एका जोडीदाराने, विशेषतः स्त्रीने, आपल्या पार्टनरच्या सुखासाठी स्वतःच्या इच्छा आणि गरजा बाजूला ठेवाव्यात. आता वरवर पाहिलं तर हे खूप निस्वार्थी वाटू शकतं, पण यामुळे होतं काय, तर इंटिमसी ही आनंद देण्याऐवजी एक जबरदस्ती वाटते. एका पार्टनरच्या गरजांकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं आणि हळूहळू दोघांच्याही मनात एक प्रकारची नाराजी तयार होते. ती क्रिया मग फक्त एक यांत्रिक गोष्ट बनून राहते. याशिवाय नात्यात दुरावा येण्याचं एक खूप मोठं कारण म्हणजे स्त्रीच्या लैंगिक आनंदाबद्दलचं प्रचंड अज्ञान. यावर एक खूप सुंदर उपमा दिली जाते. या अज्ञानामुळे काय होतं, तर अनेकदा स्त्रीच्या आनंदाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. लोकांना वाटतं की फक्त इंटरकोर्स हाच ऑर्गॅझम मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे, जे खरं नाहीये. काय आवडतं, काय नाही यावर संवादच होत नाही. आणि मग हा अनुभव असमाधानकारक राहतो आणि सेक्स हे आनंदाऐवजी एक कर्तव्य असल्याची भावना अजूनच घट्ट होते.
आता हे जे अडथळे आहेत ते काही एका दिवसात तयार होत नाहीत. जोडपं जसं जसं आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांमधून जातं तसतसं ते हळूहळू तयार होतात. उदाहरणार्थ, गर्भधारणेदरम्यान एक मोठा गैरसमज आहे की या काळात सेक्स करणं टाळावं, पण तज्ज्ञ सांगतात की यामुळे नात्यात विनाकारण दुरावा येतो. खरं तर या काळात नॉन पेनिट्रेटिव्ह इंटिमेसी, म्हणजे एकमेकांना स्पर्श करणं, जवळ घेणं, हे नातं टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. मूल झाल्यावर तर सगळंच लक्ष मुलाकडे जातं. पण इथे एक लोणच्याच्या बरणीचं उदाहरण खूप छान लागू होतं. समजा तुमचं नातं ही एक काचेची बरणी आहे आणि त्यातलं लोणचं म्हणजे तुमची मुलं किंवा नात्यातील बंध. जर तुम्ही बरणीचीच काळजी घेतली नाही तर आतलं लोणचं कसं टिकेल? त्यामुळे आधी नात्याची म्हणजे त्या बरणीची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जसजसं वय पुढे सरकतं, म्हणजे चाळीशी पन्नाशीमध्ये, तेव्हा तर एक वेगळाच बदल दिसतो. अनेकदा स्त्रियांच्या जबाबदाऱ्या कमी होतात, गर्भधारणेची भीती नसते, त्यामुळे त्यांची कामेच्छा वाढू शकते. तर दुसरीकडे कामाचा आणि आर्थिक ताण वाढल्यामुळे पुरुषांची कामेच्छा कमी होऊ शकते. हा एक मिसमॅच तयार होतो. आता हे सगळं ऐकून थोडं अवघड वाटू शकतं, पण घाबरण्याचं कारण नाही. तज्ज्ञ यावर काही सोपे मार्ग सांगतात, ज्यामुळे नात्यातली इंटिमेसी पुन्हा निर्माण करता येते आणि ती अधिक घट्टही करता येते. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर नात्यात नाविन्य आणणं. बघा, आपण रोज तेच तेच वरणभात नाही खाऊ शकत, बरोबर? तसंच आहे, जोडीदार तोच असला तरी एकत्र अनुभवलेले क्षण सतत बदलत राहिले पाहिजेत. मग नातं पुन्हा कसं जोडायचं? तर त्यासाठी काही सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गरजा आणि इच्छांबद्दल मोकळेपणाने बोला. दुसरं, नात्यात नाविन्य आणा. काहीतरी नवीन गोष्टी एकत्र करून पहा. तिसरं, बाकी जबाबदाऱ्यांमधून वेळ काढून तुमच्या नात्याला प्राधान्य द्या. आणि चौथं म्हणजे तुमच्या कल्पना आणि इच्छा एकमेकांशी शेअर करायला लाजू नका. बरं, काय करायचं हे तर पाहिलं, पण काय नाही करायचं हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण काही गोष्टी नातं फुलवतात तर काही गोष्टी ते अक्षरशः नष्ट करतात. उदाहरणार्थ, काही गोष्टी आहेत ज्या इंटिमेसीला अक्षरशः संपवून टाकतात, जसं की एक्सेल शीट मेंटेन करणं, म्हणजे किती वेळा काय झालं याचा हिशोब ठेवणं, किंवा सेक्सचा वापर एक शस्त्र किंवा शिक्षा म्हणून करणं, पार्टनरने आपल्या मनातलं आपोआप ओळखावं अशी अपेक्षा करणं आणि बाहेरचे वाद बेडरूममध्ये आणणं, या गोष्टी नात्याचा पाळाच कमकुवत करतात. आणि शेवटी तोच प्रश्न पुन्हा एकदा, की आपल्या नात्यात आपण कशाची काळजी घेतोय? फक्त आतल्या लोणच्याची की त्या बरणीची सुद्धा? कारण जर बरणीच मजबूत नसेल तर आतलं नातं कसं सुरक्षित राहील? यावर नक्की विचार करा.